10वी गणित भाग 1 याच्यामध्ये जे आपलं प्रकरण क्रमांक 2 आहे वर्ग समीकरणे, तर त्या वर्ग समीकरणामध्ये संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 आहे. तर त्याच्यातला प्रश्न क्रमांक 5 आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 5 काय आहे? असे वर्ग समीकरण तयार करा ज्याची मुळे खालील प्रमाणे आहे. म्हणजे ही आपल्याला वर्ग समीकरणाची मुळं दिलेली आहेत आणि त्याच्यावरून आपल्याला वर्ग समीकरण तयार करायचं. तर प्रत्येक एक एक उदाहरण आता आपण इथे सोडूया. पहिल्या उदाहरणामध्ये बघा, आपल्याला जे वर्ग समीकरणाची मुळं दिलेली आहेत ती आहेत 10 आणि वजा 10. तर पहिल्याच आधी बघूया काय समीकरण आहे ते. समजा जे पहिलं मूळ दिलंय त्याला अल्फा समजा, म्हणजे अल्फा बरोबर 10, आणि दुसरं समीकरणाचं जे मूळ दिलंय ते दिलेलं आहे समजा बीटा वजा 10. तर अशी त्याला दोन अल्फा आणि बीटा ही अक्षर वापरायची आणि मग त्याच्यानंतर पहिल्यांदा शोधायचं अल्फा अधिक बीटा, म्हणजे 10 अधिक वजा 10 हे दोन्ही शोधायचे. तर 10 अधिक वजा 10 चिन्ह भिन्न असल्यावर वजाबाकी होणार, 10 मधून 10 गेले 0, म्हणजे अल्फा अधिक बीटा बरोबर किती येणार? 0 येणार. ओके, अल्फा आणि बीटा, अल्फा अधिक बीटा 0 येणार. त्याच्यानंतर शोधायचं अल्फा गुणिले बीटा. तर अल्फा गुणिले बीटाला काय करणार? 10 गुणिले वजा 10. तर हे केल्यानंतर 10 गुणिले 10 येणार 100 आणि एकच गुणाकारामध्ये वजा आहे, त्यामुळे तर काय येणार? अल्फा गुणिले बीटा वजा 100 आले. आता हे आल्यानंतर सूत्र लिहायचं, वर्ग समीकरण तयार करायचं, म्हणजे एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर 0. मग आता एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटाची किंमत किती आलेली आहे? तर 0, 0 एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा किती आहे याची किंमत वजा 100 बरोबर 0. त्याच्यानंतर पुढे एक्स वर्ग 0 एक्स, ओके, तर 0 एक्स म्हणजे एक्स त्याच्यात नाहीच आहे, तर हे पद इथून जाणार, फक्त काय राहणार? हे अधिक आहे हे वजा आहे, म्हणजे काय येणार? एक्स वर्ग वजा 100 बरोबर 0. तर हे येणार आपलं पहिलं समीकरण. वर्ग समीकरण तयार करा जे म्हटलं होतं त्यातलं हे पहिलं समीकरण. तर आता दुसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला वर्ग समीकरणाची जी मुळं दिली त्यातल्या एकाला आपण अल्फा असं मानूया आणि दुसऱ्याला बीटा. इथून सुरुवात करूया, जसं मागच्या वेळी केलं त्याच पद्धतीनं. समजा अल्फा बरोबर 1 वजा 3 वर्गमुळात 5 आणि दुसरं बीटा बरोबर 1 अधिक 3 वर्गमुळात 5. त्याच्यावरून काय शोधायचं? अल्फा अधिक बीटा, म्हणजे ह्या दोन्हींची बेरीज करायची. ओके, 1 वजा 3 वर्गमुळात 5 अधिक बीटाची किंमत आहे ही किंमत 1 अधिक 3 वर्गमुळात 5. या दोन्हींची बेरीज करायची. आता बेरीज करताना 1 अधिक 1 यांची बेरीज केल्यावर किती येणार? 2 येणार. आणि याचं चिन्ह वजा आहे, याचं चिन्ह अधिक आहे. संख्या त्याच आहेत, 3 वर्गमुळात 5, 3 वर्गमुळात 5, पण चिन्ह भिन्न आहे. चिन्ह भिन्न असल्यावर काय करणार? वजाबाकी. मग 3 वर्गमुळात 5 मधून 3 वर्ग तीच संख्या वजा केली तर एकमेकाला कॅन्सल होणार आणि किती येणार ते 0 येणार. ओके, मग 0 अधिक 0 वगैरे लिहायची काही गरज नाही, डायरेक्ट तुम्ही काय लिहा? 2 लिहा.
म्हणजे अल्फा अधिक बीटा बरोबर किती आले? 2 आले. तर त्यानंतर जे शोधायचं ते शोधायचं अल्फा गुणिले बीटा. तर पहिला कंस काय आहे बघा, 1 3 वर्गमुळात 5, 1 वजा 3 वर्गमुळात 5 आणि दुसरा कंस गुणाकार करायचा आहे 1 अधिक 3 वर्गमुळात 5. आता इथे एक सूत्र वापरायचं. समजा असं असेल, एका कंसामध्ये वजाबाकी असेल ए वजा बी गुणिले दुसऱ्या कंसामध्ये त्याच दोघांची बेरीज असेल तर त्याचं उत्तर काय येतं? ए वर्ग वजा बी वर्ग. आता इथे ए कोण आहे बघा, हा ए आहे आणि हा बी आहे, म्हणजे ए वजा बी आणि ए अधिक बी. त्याचं उत्तर काय येतं? ए वर्ग वजा बी वर्ग. मग एकचा वर्ग किती येणार? या एकचा वर्ग वजा बी कोण आहे? बी ची किंमत किती आहे? 3 वर्गमुळात 5 त्याचा वर्ग. एकचा वर्ग येणार एकच, एक गुणिले एक किती येणार? एकच येणार. परत 3चा वर्ग केला तर दोघांचा वेगवेगळा करा. 3चा वर्ग केल्यावर किती येणार? 9 येणार. आणि आता वर्गमुळात 5 याचा वर्ग करायचा. वर्ग केल्यावर काय होईल? 5चा वर्ग किती येईल? 25. आणि परत 25चं वर्गमूळ किती येणार? 5. अशा वेळी काय म्हणायचं? वर्गाला वर्गमूळ जाणार, त्यामुळे याचं वर्गमूळ 3चं ऑलरेडी आपण काढलं, 3चं किती आलंय? 9. याचं उत्तर किती येणार? वर्गाला वर्गमूळ जाऊन फक्त 5 येणार. दोन संख्येच्या मध्ये नेहमी गुणिले लिहायचं, तर 9 गुणिले 5. आता बघा 1 वजा 9 गुणिले 5 किती येणार? 45. एकच्या समोर बघा त्याचं चिन्ह काही नाही म्हणजे अधिक आहे, याचं वजा, चिन्ह भिन्न असल्यावर काय करणार आपण? वजाबाकी. म्हणजे 45 मधून 1 गेले किती उरणार? 44. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा. थोडक्यात अल्फा गुणिले बीटा हे किती आले आपले? तर वजा 44. आता परत सूत्र लिहायचं, वर्ग समीकरण तयार करायचं. ते सूत्र काय आहे? एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर 0. हे आपलं काय आहे? तर सूत्र आहे. जसं वरती इथे लिहायचं राहिलं असेल तर इथे लिहा, हे सूत्र आहे म्हणून. इथे पण लिहा सूत्र आणि मग सूत्रात आलेल्या किमती टाकायच्या. अल्फा अधिक बीटा हे आधी लिहूया, एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटाची किंमत किती आली? अल्फा अधिक बीटाची किंमत आलेली आहे 2x अधिक अल्फा गुणिले बीटा याची किंमत किती आलेली आहे? वजा 44 बरोबर 0. म्हणजे एक्स वर्ग वजा 2x हे अधिक आणि वजा काय होतील? वजा 44 बरोबर 0. म्हणजे समीकरण काय आहे ना? एक्स वर्ग वजा 2x वजा 44 बरोबर 0. हे आपलं दुसरं समीकरण आहे. आता तिसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला दिलेलं समीकरण काय आहे? 0 आणि 7. म्हणजे सॉरी, मुळं काय दिलेली आहेत वर्ग समीकरणाची? 0 आणि 7. तर पहिली स्टेप काय करणार? पहिलं जे मूळ दिलं त्याला आपण अल्फा मानणार, म्हणजे अल्फा बरोबर 0 व बीटा बरोबर 7. तर पहिल्यांदा काय शोधणार? अल्फा अधिक बीटा बरोबर कोणाकोणाची बेरीज करणार? 0 आणि 7ची, म्हणजे 0 अधिक 7. तर 0 अधिक 7 म्हणजेच किती येणार? 7. तर अल्फा अधिक बीटा बरोबर किती आले? 7 आले. त्यानंतर अल्फा गुणिले बीटा काय येणार? शून्य गुणिले सात. कुठल्याही संख्येला जर शून्याने गुणलं, कुठल्याही संख्येला शून्याने गुणलं तर किती येणार? शून्यच येणार. म्हणजे अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य. ओके, तर त्यानंतर इथे समीकरण लिहायचं एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य. हे वर्ग समीकरण तयार करण्याचं सूत्र आहे. एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटाची किंमत किती येईल? 7 एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा याची किंमत किती आली? शून्य बरोबर शून्य. एक्स वर्ग हे काय येणार? वजा 7 एक्स. ओके, आणि त्याच्यानंतर अधिक शून्य, तर अधिक शून्य काही लिहायची गरज नाही. म्हणजे उत्तर काय येणार? एक्स वर्ग वजा 7 एक्स बरोबर शून्य हे त्याचं उत्तर येणार.